एनकाउंटर के सुपारी घेऊन मारलं अमोल खोतकरच्या कुटुंबियांचा पोलिसांवर सनसनाटी आरोप वाळूज मधील एका दरोड्याच्या घटनेत संशयित असलेल्या आरोपीचा पुणे शाखेच्या पथकाने एन्काउंटर केलाय उद्योजक संतोष राधाकिसन लड्डा यांच्या निवासस्थानी मोठा दरोडा पडला होता साडेपाच किलो सोने बत्तीस किलो चांदी सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल चोरी केल्याचा गुन्हा दाखल होता आणि त्याच गुन्ह्यात हा आरोपी संशयित म्हणून होता अमोल खोतकर असं या एन्काउंटर झालेल्या संशयित आरोपीचं नाव आहे एका हॉटेलमध्ये आपल्या गर्लफ्रेंडसह येत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती त्यानुसार पोलीस भोसले मात्र आरोपींनी पोलिसांना सरेंडर न जाता त्यांच्या अंगावर गाडी घातली गोळी देखील चालवली उत्तरार्थ पोलिसांनी त्याच्यावर गोळी चालवली आणि त्यामध्ये तो जखमी झाला अशी माहिती पोलिसांनी दिली आहे पण आता संशय व्यक्त केला जातोय रुग्णालयात दाखल करेपर्यंत अमोल खोतकर याचा मृत्यू झाला होता दुसरीकडे परिवाराने पोलिसांनी सुपारी घेऊन अमोल खोतकर याला संपवला असल्याचा आरोप केला आहे पोलिसांनी देखील आता बऱ्याच प्रश्नांचे उत्तर तपास चालू असल्याचं सांगून टाळलं आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये गेल्या आठवडाभरात अनेक दरोडे पडलेत वाळूज दरोड्यातील संशयित म्हणून एकाचे पोलिसांनी एन्काउंटर केलं आहे या एन्काउंटरबद्दल संशय असतानाच मयताच्या कुटुंबियांनी पोलिसांवर गंभीर आरोप केले आहे त्यामुळे संभाजीनगर पोलीस पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात अडकताना दिसत आहे मला काही झालं मी जर आलो नाही तर समजायचं की मला एका माणसाने मारून टाकलं तो खूप श्रीमंत माणूस आहे तो मला कधी मारून टाकू शकतो एवढंच त्यांनी मला सांगितलं होतं फक्त बाकीचं मला काही माहित नाही कोण आहे काय कसा आहे माहीत नाही आज सकाळी माझ्या घरामध्ये जवळपास पाच साडेपाच दरम्यान पंचवीस ते तीस वाले घरात घुसले मध्ये गेले पूर्ण घरातलं एक ना एक चिंधी त्यांनी खाली काढून फेकली सगळं बघितलं घरामध्ये त्यांना काही भेटलेलं नाहीये घरात सगळं तपास करून सगळं करून घराच्या बाहेर पडताना मी त्यांना फक्त एवढंच विचारलं ठीक आहे कुठे आहे म्हटलं अमोल खोतकर कुठे आहे तुम्ही त्याला पकडलं ना कुठे अमोल खोतकर तो म्हणजे थोडस इथे लागलं त्याला खर्चलं गोळी अशी लागून त्या चुनचाले गेली तो अपघात विभागात आहे थोडस नॉर्मल सिरियस आहे तुम्ही थोडं थांब आम्ही तुम्हाला सांगतो नंतर म्हटलं ठीक आहे आम्ही थोडं थांबलो आम्ही श्रीमंत झालो त्याला बरोबर ठीक आहे ऍडमिट आहे आम्ही येऊन जाऊ आम्ही आता एक दोन तास तीन तास झाले जवळपास मी आले पूर्ण अपघात विभाग बघितला सगळी पूर्ण जेवढं आहे हॉस्पिटल तेवढं सगळं चेक केलं मला काही तो दिसला नाही मिनर्सला विचारलं त्यांनी मला इकडे पाठवलं हो तो मरून पडलेला आहे त्याला सकाळी ऑन स्पॉट जागेवर पाच सहा गोळ्या पूर्ण हे उधडलं हे उद्या गोळ्या मारलेल्या आहे पूर्ण शर्ट फाटून पूर्ण रक्ताच्या थारोळे जमले टोळ्यातून टोळ्यातून रक्त एवढी काय खुन्नस होती या पोलिसांची पोलीस गु आहे त्याने गुन्हा केला असेल केला असेल त्याला पकडा जेलात टाका शासन आहे न्याय आहे न्यायाधीश आहे त्याला शिक्षा देतील तुम्ही कोण त्याला शिक्षा देणार आहे तुम्ही त्याला पकडा एन्काउंटर करायचंय पकडायचं आहे पळत होता पायावर गोळी मारतात पळणाऱ्याला छातीवर पाठीवर दंडत नाही मारत त्याला मुद्दा म्हणून मारण्यात आलेला आहे त्याची सुपारी देण्यात आलेली आहे माझी विनंती आहे सरकारला मला न्याय द्या मी इथून हलणार पर नाही मी अन्नपाणी खाणार नाही मी इथेच बसून राहणार आहे सीबीआय चौकशी करा मला प्लीज मला न्याय द्या त्याला का मारलं कुणी मारलं काहून मारलं हे तुम्ही मला सांगा मला नाही माहिती फक्त एवढं सांगितलं होतं की खूप श्रीमंत माणूस आहे नाव मला माहित नाही आणि कशा संदर्भात काय काही त्यांचे पर्सनल काहीतरी दुश्मनी ते पण मला माहित नाही भांडण झाले असतील मला माहित नाही नेमकं पूर्ण गोष्ट मला माहित नाही जेवढं मला माहिती आहे मी तेवढं सांगते काहीतरी पर्सनल झालं असेल वाद विवाद किती दिवसापासून तुम्हाला असं वाटत होतं की माझी सुपारी दिलीजवळपास 1 महिनाभरापासून तो मला बोलायचा की मी जर आलो नाही घरी तर समजायचं की मला मारून टाकलं पोलीस म्हणतं असं म्हणणे की जे सहा आरोपी होते वाळूच्या बरोडेला त्यातला हा सहावा आरोपी होता आणि पाच आरोपींनी नावं घेतली होती ते शिवनुना मितल आहोत ठीक आहे ठीक आहे हे बघा जेवढे पण नाव आहे सगळ्यांची चौकशी करा बरोबर सगळ्यांच्या घरी जा तुम्ही स्वतः जा सगळे श्रीमंत आहे सगळे फायनान्शियली एकदम स्ट्रॉंग आहे जो मेला हा ही फायनान्शियली स्ट्रॉंग आहे श्रीमंत माणूस चोरी का करणार जो सोनं घालून फिरतो त्याच्याकडे भरपूर पैसा आहे गाड्या आहे आयसन्स आहे हॉटेल आहे स्वतःचा व्यवसाय आहे तो चोरी का करणार जेवढ्या लोकांची नावं दिलेली आहे त्या लोकांनी आरोपी म्हणून सगळे वेल सेटल श्रीमंत लोक आहेत फक्त ते सोबत काम करायचे एका ठिकाणी त्यांनी हॉटेल घेऊन सो, सोबत काम चालू केलं होतं म्हणून हे सोबत येतं यांना टाका सोबत काय गुन्हा दाखल कधी पसन आहे कधीपासना कधी पसारखा सांगा मला कधी पस तो जवळपास दहा जवळपास दोन हजार कोविडच्या नंतर त्यांनी जो व्यवसाय स्टार्ट केलेला आहे तो आतापर्यंत अख्खं पडेगाव पडेगावात जाऊन कुठेही कुणालाही विचारा अख्ख पडेगाव सांगेल तो व्यवसाय करतो त्याच्याकडे गाड्या आहेत हॉटेल आहे तो व्यवस्थित व्यवसाय करणारा व्यावसायिक माणूस आहे त्याला चोरी बिरी करायची गरज नाही सर तो खूप श्रीमंत माणूस आहे सध्याच्या घडी रोज का माझो आम्ही मी बी जमीन घेतो वर्ष महिना म्हणजे दोन तीन लाख रुपये कमवतो मी एक वावर इथलं तर पाच पाच दहा करोड रुपये पस्तीस वर्षांना जमीन विकतो मी ब्रोकर आहे फार मोठा पूर्ण औरंगाबाद ओळखतो मला माझ्या बरोबर झुपरी घेतली आणि बोलित वाला आठ <laughs> नाही वर मारायचा चाफी तिकडे तिकडे चार गोळा गोळ्या मारून खतम केलं या धरूनच नाही बांधूनच नाही न्यायच असतं कोर्ट कोर्ट कोड़ सिद्ध करीन तो तो जर समजा गुन्हेगार असता तर कोर्ट सिद्ध करीन त्याला सजा करीन यायचं काय काय विमार हा ना पैसे घेतले साहेब कमीत कमी, कमी दोन ते तीन करोड रुपये माझा दावा आहे आणि तसाही मी सेव्हन्टी फोर ला ग्रॅज्युएट झाला माणूस सिक्स्टी नाईन ला इंग्लिश मिडियम मॅट्रिक पास केली आय मस्ट नो व्हॉट आय इन द थ्रू आउट वर्ल्ड नॉट इन इंडिया हा पण सुपारी का घेतली असं हा कशासाठी सुपारी असं काय आता फक्त पोरग काय म्हणायचं आमचा मुलगा मी जर नाही आलो तर मी माहिती सुपारी दिली असं समजून चला कधी पोलीस कंप्लेंट केली होती का नाही केली आम्ही नाही केली नाही केली आम्ही सगळं माहिती आहे पण आता मोर्ग आमचं म्हणलं झाडसे झाडश्याचे पाच पन्नास मित्र मंडळी हे ते सगळे म्हणलं याला कोण काय करणार आहे तुमचा दावा आहे का तुमचं म्हणणं आहे का की हा खून पोलिसांनीच केला हो हो परमेश्वर आयकुरायला परमेश्वर ऐकतोय अरे परमेश्वर त्यांना साधा देईल माझं म्हणणं एवढंच आहे की हे जे पोस्टमार्टम व्हिडिओ शूटिंग मध्ये झालं पाहिजे त्याला गोळा किती लागल्या काय लागल्या ते माहीत झालं पाहिजे आम्हाला नाव काय तुमचं बाबूराव शेवण खोतकर ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी छत्रपती संभाजीनगर